आज या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवण्याचा हेतू आणि उद्देश आमचा एवढाच आहे की काल जे इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये राजेंद्र राऊतांच्या मुलावरती म्हणजे मुलांनी काय ती शिवीगाळी केली पूर्वी आणि त्या वाहनाचं काय जाळपोळ झाली, अशा प्रकारची जे काही घटना बार्शीमध्ये तीन दिवसापूर्वी घडलेली आहे, त्याला कारण नसताना माझ्या मुलाचा किंवा माझ्या परिवाराचा त्या ठिकाणी संबंध जोडण्याचा प्रयत्न केला, अत्यंत दुर्दैवी. आज या ठिकाणी सुरुवातीलाच मी खुलासा करू इच्छितो की असा कुठलाही प्रकार तुमच्या कुठल्याही कुटुंबातल्या घटकाकडनं होणार नाही. आमचं कुठल्याही कुटुंबातला कुठला प्रतिनिधी कुणाच्या बाबतीमध्ये अशी घटना घडणार नाही. जो गेल्या एक महिन्यापूर्वी प्रकार घडला होता त्याच्या बाबतीमध्ये रणवीर राऊतनी खुलासा केलेला आहे की जी घटना किंवा शिवीगाळी कशामुळे झाली होती काय हे सर्वांना त्या ठिकाणी खुलासा केलेला आहे. तरी देखील आज त्याचा संदर्भ काल जोडला गेला म्हणून खुलासा करणं आज गरजेचं वाटतंय म्हणून खुलासा करतो की जो प्रकार त्यावेळेस घडलेला होता एका मुलीच्या छेडछाड प्रकरणाच्या बाबतीमध्ये ज्या भावाला काही दादागिरी होत होती त्यामुळं रणवीर प्लॅन्टवरती जात होता आणि रस्त्याला त्या ठिकाणी तू तू मी मी लागलेली त्याला दिसली, म्हणून तो खाली उतरला आणि सोडवण्याच्या हेतूने करत असताना तो मुलगा आरेतुरीची भाषा जास्त बोलत होता आणि त्या मुलीच्या भावाच्या अंगावरती धावून जात होता, म्हणून त्या ठिकाणी तो प्रकार घडलेला होता. आणि तीन दिवसापूर्वी जी काही लातूर रोड या ठिकाणी दोन वाहनं जाळली अशा काही आशयाचे मजकूर किंवा बातम्या समोर आल्या आणि त्याचा लगेचच संदर्भ राजेंद्र राऊत यांच्या मुलांनी त्यावेळी शिव्या दिल्या आणि ह्या जाळपोळीमध्ये त्यांचाच हात आहे का वगैरे अशा पद्धतीचे बेछूट आरोप या ठिकाणी करण्यात आले. त्या पद्धतीचं निवेदनही काल पोलीस स्टेशनला काही अतिशहाण्याने त्या ठिकाणी नेऊन देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर बार्शीतून काही चुकीची माहिती रोहित पवार नावाचे अर्ध्या हळकुंडानं शहाणे झालेले लोकप्रतिनिधी त्यांनाही दिली. वास्तविक पाहता नेमकं पोलीस स्टेशनला कुठली माहिती आल्यानंतर फोन करणं किंवा माहिती घेणं किंवा कोणाकडनं तरी क्रॉस चेकिंग करणं ही राजकारणामध्ये जबाबदारीनं काम करणाऱ्या माणसांची असते. कारण आज आपण पाहतोय की आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी राजकारण राज्यामध्ये देशामध्ये करत असताना बऱ्याच अंशी माहिती घेतल्याशिवाय ते कधी बोलले नाहीत आणि त्यांचे नातू म्हणून मिरवत असताना या ठिकाणी खऱ्या अर्थानं माहिती त्या ठिकाणी घेणं, चौकशी करणं अत्यंत गरजेचे असताना बेछूट आरोप केले की जहागिरी गेली पण फुगिरी गेली नाही. आम्ही जहागिरी पण कधी केलेली नाही, फुगिरी पण आम्ही नाही. आम्ही या ठिकाणी शेतकरी कुटुंबातली माणसं आहोत. नशिबानं भगवंताच्या कृपेनं शेतकऱ्यांच्या जमिनी शहरामध्ये आल्या, त्या जमिनीला चांगला मोबदला मिळाला, त्याच्यातून आम्ही काही चार व्यवसायाकडे आकर्षित झालो, वळलो आणि आमचे भगवंताच्या आशीर्वादानं चांगले व्यवसाय चालतात आणि त्यातनं आमच्या काही प्रगती होती. ही जर कुणाला खुपत असेल तर ती अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. तर आम्हाला काय जहागिरी किंवा फुगिरी बनण्याचा काय कोणी प्रयत्न करू नये, कारण आम्ही सर्वसामान्य आणि तळागाळातील कार्यकर्ते आहोत. आम्हाला सतरंजीवरती बसायची माहिती आहे, परंतु ज्यांनी आमच्यावर आरोप केलेत हेच कुठल्या आरोपामध्ये वागतायत किंवा कुठली स्वप्न बघतायत ते सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि त्यांना एक फेमस होण्याची एक सवय लागलेली, कुठल्या तरी एखाद्या चर्चेतल्या माणसांवरती टीका करायची किंवा काय करायचं आणि आमच्यावरती आरोप करायचे की या ठिकाणी पोलिसांवरती त्यांनी आरोप केले की शासनावरती काही इथं संतोष देशमुख दुर्दैव घटना जी घडलेली आहे तशी काय घटना घडणार आहे का वगैरे असं काय वक्तव्य त्यांनी केलं. मी पाहिलं त्यांच्या त्या ह्याच्यावरती, ते पेजवरती. वास्तविक पाहता गेल्या एक दहा पंधरा दिवसापूर्वीच तुम्हीच जे सगळ्यांचं संरक्षण करणारा पोलीस वर्ग आहे, पोलीस बांधव आहेत, त्यांच्याबरोबर कशा पद्धतीने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन वागताय किंवा कसं एकेरी बोलताय हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि मला या ठिकाणी निश्चितपणाने पत्रकार बांधवांना सुद्धा वाटत असेल की आज राजभाऊ जरा शांत शांत का बोलायला लागले, कारण या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो की हे जे प्रकार चालले आहेत बार्शीमध्ये, मी आमचं कौतुक करण्याचा प्रश्न या ठिकाणी उद्भवत नाही, परंतु मी किंवा माझा परिवार आपल्या सर्वजण पत्रकार बांधव बार्शीकर पाहताय किंवा जनता पाहते. सकाळी साडेपाचला उठल्यापासून साडेदहा वाजेपर्यंत आमच्या कुटुंबाकडे सगळ्यांचीच नजर असते. कुठलंही चुकीचं काम आमच्या कुटुंबाकडनं झालेलं नाही, होत नाही, होणारही नाही. आता त्या दिवशीची जी घटना आहे शिवगाळीची, ह्याचा जर संदर्भ लावला किंवा जो व्हिडिओ व्हायरल झाला होता निवडणुकीतला रणवीरनं दंड थापटलेला किंवा मी खोल्यासारखी मान गाळी माया वाट गेल्यानंतर हे जे काही एखादा शब्द पकडून पण त्याची पार्श्वभूमी नेमकी काय असते ह्या सुद्धा गोष्टी आज मी या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मांडणार आहे. कारण त्यावेळेस कसे हातवारे एका ज्येष्ठ आताच्या आमदार त्यांच्या भावाने केल्या, ते काही दुर्दैवानं ते कॅच झालं नाही कॅमेऱ्यामध्ये, त्याच्यामुळं त्याला प्रति उत्तर देत असताना तो मात्र व्हिडिओ व्हायरल झाला. आता माझ्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये सत्ता आल्यानंतर आम्ही राजा राऊताला खलास करणार, रणवीर राऊताला खलास करणार, ह्यांना दाखवतो करतो, असे जर आता आमच्या जीवावरती जर उठणार असतील तर शेवटी आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे, त्यामुळे आम्ही काय आमच्या अंगावर जर आलं कोण किंवा आमच्या जर असं कोणी चॅलेंज करत असेल तर शेवटी प्रत्येकाला स्वतःचं संरक्षण करण्याचा अधिकार आहे. आम्ही काय एवढं गपचीप बसणाऱ्यापैकी माणसं नाहीत आणि कधी गपचीप पण बसणार नाही. त्याच्यामुळे आमच्या बाबतीमध्ये असं कोणी चॅलेंज देणं किंवा बघतो आणि ठेवतो आणि ह्यांना संपवतो अशी भाषा करत असतील तर त्या त्यावेळेस आमचा आम्ही खंबीर आहे, ती ती पण आमच्याजवळ सगळी गुण आहेत. त्याच्यामुळे आमच्या आमचा नाद करण्याचा कोणी प्रयत्न करू नये. कारण या ठिकाणी त्यांचं असं स्वप्न असतं की आम्हाला उचकवायचं आमच्याकडनं एखादा, आणि एखादा शब्द हा फार मोठा हत्यार आहे. एकदा ते तोंडातून बाहेर गेलं की ते त्याचे एका शब्दाचे शंभर अर्थाचे अनर्थ निघतायत, ह्याची जाणीव निश्चितपणानं मला आहे, असणार आहे. त्यामुळे या ठिकाणी जी काय थेट आरोप केले आमच्यावरती, आता रणवीरवरती एवढं जळण्याचं कारण काय, जे काय काल बडबड बडबड करत होती, काय पार्श्वभूमी आहे यांची, सकाळपासून संध्याकाळपर्यंत यांचे काय उद्योग असतात, कशा पद्धतीची वागणूक आहे, कुठल्या डॉक्टर साहेबांच्या लग्नाला गेल्यानंतर पिऊन तिथं तोंडावरती आपटले, किंवा रोज कुणाला कसं काय मागणी करून कसे फुकटचे सगळे यांचे व्यसन भागवण्याचे यांचे प्रकार आहेत, स्वतः कुठले उद्योगधंदे करायचे. आता मी काय कोणाच्या लेकराबाळाला नावं ठेवण्याचा विषय नाही, पण विनाकारण जर तुम्ही एखाद्याला <clears throat> बदनामच करण्याचं विडाच उचलला असेल तर शेवटी आम्हाला पण, आम्ही पण माणूस आहे, आम्हाला पण काही गोष्टी या ठिकाणी खुलासा करणं किंवा तुम्ही जर कुणी असं वागणार असाल किंवा काही आमच्यावरती आरोप करणार असाल तर स्वतःची मुलं पहिल्यांदा काय करतात बघा. कोण डान्स बारमध्ये गेलं, कुठं धडकलं, मारता मारता वाचलं, कोण आता येड्या माणसासारखं फिरतंय, स्वतःची मुलं कुठल्या संध्याकाळी कुठं कुठल्या ठिकाणी तेलगिरी चौकामध्ये काय करतात, उद्योग काय करत होते, सुरीक तर लवकर होत होती का हे पण बघा. संध्याकाळी किती जणांचे किती वजन झालेले आहेत, किती पॉईंट लागतात, किती फुकटचं जेवण लागतं, हे सगळं बघा ना. तुम्ही तुमची मुलं व्यवसायाला लावा, तुम्हाला प्रॉपर्टी आहे, उद्योग व्यवसायाला लावा, चांगले संस्कार केला. आमची जर लेकरं बघितली तर कुठल्या हॉटेलमध्ये पुरी भाजी सुद्धा खायला लवकर दिसणार नाही. दाखवा मला कुठल्या हॉटेलमध्ये तर गेली का आमची. परंतु विनाकारण एखाद्याच्या मुलांना बदनाम करण्याचं षडयंत्र या ठिकाणी रचू नये असं मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आणि कृपया माझी या तालुक्यातील किंवा संपूर्ण आमच्या परिवारावरती प्रेम करणारे किंवा जी सगळी मंडळी आहेत त्यांना नम्रपणे माझ्या हात जोडून विनंती आहे की कधीही कुठल्या चुकीच्या ठिकाणी माझ्या घरातले सदस्य किंवा माझ्यावर काम करणारे कार्यकर्ते जाणार नाहीत ह्याची दक्षता मी निश्चितपणानं सातत्याने घेत असतो, घेत राहणार आहे. त्यामुळे कृपया कधीही आमच्या परिवाराबद्दल तरी किमान गैरसमज कोणी करू नये. आम्ही जे काही या तालुक्याच्या विकासाकरता किंवा तालुक्याच्या हिताकरता एक पण आमच्या मनामध्ये आहे किंवा आम्ही ज्या काही गोष्टी आमचे स्वप्न पाहिलेलं आहे या तालुक्याचा विकास व्हावा, तालुक्यातला रोजगार उपलब्ध व्हावा, या तालुक्यामध्ये नवीन नवीन काही गोष्टी आणाव्यात, विकास व्हावा, हे सगळे स्वप्न आहेत, ते आम्ही साकार करण्याचा या ठिकाणी निश्चितपणानं पहिलाही प्रयत्न केलेला आहे, आजही करतोय, भविष्यातही करणार आहोत. त्यामुळं कधी कृपया आता नाना असेल राजकारणामध्ये किंवा रणवीर असतो फ्रंटला, बाकी काय अभिजित, रणजित हे सगळे आमचे बापू बाचा हे सगळे संजू हा व्यवसायातच पूर्णपणे आहेत, इकडे काय बाहेर नाही. परंतु नानाला किंवा आता नानाला काय जरा थोडं हे झालं, पण रणवीरला जास्त करून टार्गेट करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातो, कारण तो तरुण आहे, ऍक्टिव्ह आहे, सातत्यानं सगळ्या तरुणामध्ये किंवा प्रत्येक ह्याच्यामध्ये आता काम करण्याची पद्धत तर सगळ्या पत्रकारांनी पण पाहिलेली आहे किंवा जनतेने पाहिलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी किती जरी कुणी बदनाम करण्याचा रणवीरला किंवा आम्हाला प्रयत्न केला तरी तो यशस्वी आम्ही होऊन देणार नाही. आम्ही आपल्या सावध पवित्र्यामध्ये आहेत. पण निश्चितपणाने एवढं मी सांगतो, ज्या गाड्या जाळल्या गेलेल्या आहेत ह्या गाड्या कशा पद्धतीने जाळल्या गेल्या ह्याचा आम्ही पण शोध घेतोय. गेली दोन दिवस झालं आम्ही सगळे सीसीटीव्हीचे फुटेज वगैरे आमची आमची एक विशिष्ट यंत्रणा लावलेली आणि ह्याच्यामध्ये जे काय आरोप करतायत ह्यांचं पण षडयंत्र आहे का कुणाला बदनाम करण्याचं, हा सुद्धा एक तपासाचा भाग आहे. त्या पद्धतीच्या पोलिसांना पण आम्ही काही हिंट दिलेले आहेत आणि निश्चितपणानं या ठिकाणी काही ना काही या ठिकाणी जी काही सुभाषनगरवरून थोडा क्ल्यू लागतोय आम्हाला थोडा, आणि काही काल जी बडबड बडबड पत्रकार परिषद घेतलेली ते स्टेटमेंट दिलेलं आहे पोलीस त्यांचे पण हात असल्यासारखा आम्हाला संशय या ठिकाणी वाटतोय. कारण ज्यांच्या गाड्या जाळा जाळल्या त्यांनी तिथं स्टेटमेंट दिलंय की कुणी अज्ञातानं हे केलं आणि ती बहुतेक ती नव्हती पण व्यक्ती तिथं पोलीस स्टेशनला ज्यांचं काय गाडी जळाली किंवा काय ती माणसं तिथं नव्हती पण. आणि ह्या सगळ्या गोष्टीला वेगळ्या वेगळ्या घटना आहेत ह्या. ह्या जो प्रकार आहे सगळा ह्याच्यामध्ये आता मला कोणाच्या कुटुंबाची बदनामी करायची नाही किंवा कोण काय नाही, आणि वेळ प्रसंग आल्यानंतर मला त्या गोष्टी थोड्या पुढे आणावं लागणार आहेत की कशामुळे घडायला लागले किंवा कोणाचे कुठल्या कशामध्ये हात आहेत, या सगळ्या गोष्टी मला बाहेर आणावं लागल्यात. आणि जी विनाकारण रणवीरबद्दल जी काही जलसी काही निर्माण झालेली आहे, काही एक्स वाय जे स्वप्न बघतात पुढं काय आता नगरपालिकेला उभं राहायचं आणि काय बघायचं, ती निवडणुकीत सांगू कसं असतं आणि कसं नाही ती. परंतु ज्यांनी आपल्या मुलावरती विश्वास त्या ठिकाणी ठेवायचा आणि चुकीचं बापलेकाने तिथं जायचं हे अत्यंत किविलवाणी प्रयत्न त्या ठिकाणी करतात. मला ह्यांचा विषय लक्षात येत नाही की अगोदर दुसऱ्याच्या मुलांवरती आरोप करताना अगोदर स्वतःच्या मुलांनी, मी मगा सांगितलं डान्स बारमध्ये जाताना ऍक्सिडेंट झालेला सगळ्यालाच माहिती आहे, कशी पिऊन धुंद होती, कशी गाडी आडवी तिडवी झाली, सगळ्या बार्शीला माहित आहे कुणाचं लेकरू कुठं ऍक्सिडेंट झालता, काय झालतं आणि कशा अवस्थेत होता. बरोबर आहे तोराचं, तुम्हाला जास्त माहित असेल. परत ड्रायव्हरच्या बाबतीमध्ये काय घटना घडली, दोन्ही मुलांना ड्रायव्हरच्या बाबतीमध्ये काय केलं आणि त्या ड्रायव्हरला कशा पद्धतीची शिक्षा भोगावी लागली आणि काय त्या कुटुंबाची वाताहात झाली, एका ड्रायव्हरची, ते सुद्धा सगळं पुराव्यानिशी आणि तुम्हाला पण माहित आहे, तुम्ही पण डीवायएसपी ऑफिसमध्ये होता, हातापाया पडत होता एका डीवायएसपीच्या, माझ्या मुलांना वाचवा, माझ्या मुलांना. त्या दोन्ही पण मुलांनी काय प्रकार केला होता, त्याच्यामुळे त्या एका बिचाऱ्याच्या घरामध्ये ती दुर्दैवी घटना घडली आणि त्याची शिक्षा त्या बिचाऱ्या ड्रायव्हरला गरीबाला भोगावं लागली. ही घटना संपूर्ण बार्शीकराला माहित आहे. त्याच्यामुळं अगोदर आपली मुलं सांभाळा, आपली मुलं व्यवसायामध्ये हे करा, उत्पन्न वाढवा आणि मग दुसऱ्याच्या मुलांना बदनाम करायचा. पण आम्ही आमचं खंबीर आहे, आमची लेकरं जर चुकली तर ती कशी हसाडायची किंवा काय करायची तेवढी क्षमता आमचं तर निश्चितपणानं आहे. परंतु मी पुन्हा एकदा माझ्या संपूर्ण या तालुक्यातील जनतेला मी नम्रपणे सांगू इच्छितो की असा कुठलाही जाळपोळीचा प्रकार च्या कुठल्याही आणि कुणी जरी केला असेल तर त्याला पाठीशी घातलं जाणार नाही. त्याला योग्य जी काही शासकीय शिक्षा आहे पोलीस स्टेशनच्या माध्यमातून गुन्हा दाखल किंवा पुढच्या ज्या काही बाबी असतील ती शिक्षा, त्याच्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप आमचा असणार नाही. आणि पत्रकार बांधवाला पण मी सांगू इच्छितो की तुम्ही सुद्धा पोलीस स्टेशनला विचारू शकता की ह्याच्यामध्ये आम्ही कुठला हस्तक्षेप केलेला आहे. त्यामुळे ज्यांनी केलेला असेल कुणी त्याची त्याच्यावरती गुन्हा दाखल होईल, पोलीस तपास आणि जे काय आमचा संशय आहे त्या दिशेने सुद्धा आमचा पण तपास चालू आहे. त्यामुळे या ठिकाणी विनाकारण चांगलं काम करणारे किंवा ऍक्टिव्ह जे काय रोल करणाऱ्या एखाद्या तरुणाला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये असं या माध्यमातून मी सांगू इच्छितो.